हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चिकन मोमोज बनवलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे हे झालेले आहेत. आपण चटणीसुद्धा बनवलेली आहे. अशाच प्रकारे आपण व्हेज मोमोजसुद्धा बनवलेले आहेत, ती रेसिपीसुद्धा तुम्ही पाहू शकता. ही सुद्धा रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. हे पहा, अगदी सुंदर असे हे झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. हाय, तर आज आपण चिकन मोमोज बनवणार आहोत. याआधी आपण व्हेज मोमोजची व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तर तुम्ही तो सुद्धा पाहू शकता. तर इथे मी हा मैदा घेतलेला आहे, हा दीड कप मैदा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे अगदी कमीच पाण्याचा वापर करायचा आहे, कारण मैद्याला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळं अगदी थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे छान मळून घेऊया. थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता हे आपण पंधरा ते वीस मिनिटं साईडला ठेवूया. तर इथे मी हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. हे मी असं बारीकच कट करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात किंवा चॉपरमध्ये न करता मी अगदी बारीक असं कट करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहेत, कोणता तो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहेच, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता आपण या फिलिंगसाठी काय काय लागणार आहे ते पाहूया. इथे मी हे एक बाउल चिकन बारीक करून घेतलेला आहे, अर्धा चमचा आलं, एक चमचा लसूण बारीक करून घेतलेला आहे, काळं मिरी पावडर घातले, एक कांदा कट करून घातलेला आहे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे आपण एक चमचा सोया सॉस घालणार आहेत. आणि तुम्हाला म्हटलं की आपण इथे एक सीक्रेट इन्ग्रेडियंट वापरणार आहोत. आणि मी सोया वडी घेतलेली आहे आणि ही भिजवून अशा प्रकारे ही बारीक करून घेतलेली आहे. तर याने छान असं बाइंडिंग या चिकनला येतं. आता आपण बाकी सर्व साहित्य घातलेलं आहे, तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. नाहीतर आपण चिकन बारीक करतो तेव्हा त्याचा लगदा तयार होतो. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हा सोया वडी वापरून पहा. तर ही वडी घेताना मी अगदी पाच मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घेतली आणि मग ती अशी बारीक करून घेतलेली आहे. त्यामधलं सर्व पाणी काढून मग ती बारीक केलेली आहे. हे पहा. तर इथे तुम्ही तुम्हाला तिखट हवं तेवढं तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. मी हिरवी मिरची घालणार नाहीये म्हणून मी लाल तिखट घातलेला आहे, म्हणजे मिरची पावडर आहे. तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे घाला. मी अर्धा चमचा घातलेली आहे. आणि हे मिक्स करून घेऊया. तर हे पहा, आपला हा डवसुद्धा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे हे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे लाटून घेऊया. हे पहा, पिठामध्ये घोळून घ्या म्हणजे चिपकणार नाही. असा हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी ही राऊंड करून घेणार आहे. याने काय होतं की आपली ही जी साईड आहे ती सुद्धा पातळच येते, नाहीतर आपल्या ह्या याला ही साईडची बॉर्डर अशी जाड राहते. हे पहा, तर यामध्ये आता आपल्याला जेवढं मावेल यामध्ये एवढं हे फिलिंग भरून घ्या आणि आपल्याला हे अशा प्रकारे प्लीट करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही आपला व्हेजचा मोमोजचा व्हिडिओ सुद्धा पाहू शकता, त्यामध्ये सुद्धा आपण केले आहेत.
हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे म्हणजे स्टीम करताना ते सुटत नाही. हे पहा अशा प्रकारे. तर हे पहा अशा प्रकारे हे मी बनवून घेतलेले आहेत आणि इथे स्टीमरला तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये पाणी घातलंय आणि आता हे आपण पंधरा ते वीस मिनिटं स्टीम करून घ्यायचे आहेत. तर वीस मिनिटं झालेली आहेत. हे पहा अगदी छान असे तयार झालेले आहेत. हे पहा गॅस बंद करूया आणि हे थंड करायला ठेवूया.